नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तारीख ठरली आहे, आता थेट खात्यात जमा होणार आहेत 4500 रुपये. कशा पद्धतीने होणार आहेत, केव्हा तारीख आहे आणि आनंदाची बातमी नेमकी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मित्रांनो, सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने जोर धरलेला आहे. यामध्येच आता या योजनेची अर्ज करण्याची मुदत 30 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. परंतु ज्या महिला सप्टेंबरमध्ये अर्ज करणार आहेत त्यांनी अंगणवाडी सेविका अर्ज मंजूर करून घ्यावे. पण 4500 रुपये महिलांच्या खात्यात कोणत्या दिवशी जमा होणार असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. जुलै 2024मध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. त्यावेळी अनेक महिलांनी कागदपत्र जमा केले नव्हते. अर्ज करण्यासाठी 31 जुलै ही डेडलाईन देण्यात आली होती, परंतु अनेक महिलांना या तारखेपर्यंत अर्ज करता आले नाहीत. त्यामुळे महिलांना ऑगस्ट महिन्यात अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागली. पण ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज भरला होता, ज्यांचा अर्ज मंजूर झाला, अशा महिलांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्यात पैसे जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा 3 महिन्याचे एकत्रित रक्कम 4500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. ज्या महिलांना जुलै महिन्यात पैसे मिळाले नाहीत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रित पैसे मिळणार आहेत. 19 सप्टेंबरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. सरकारने याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा केली नाही आहे. आता नवीन अर्ज करणाऱ्या महिलांना अंगणवाडी सेविकाकडून अर्ज मंजूर करून घ्यावा लागणार आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्याचे अनेक प्रकार समोर आले आहेत. एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीच्या नावाने 30 अर्ज दाखल केल्याचं प्रकरण समोर आलं होतं. संबंधित व्यक्ती पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केले होते, त्यापैकी 26 अर्ज मंजूर झाले होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार टाळता यावा यासाठी राज्य सरकारनं हे पाऊल उचलल्याचं समोर आलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एकंदरीत 3 महिन्याचे 4500 रुपये सप्टेंबर महिन्याच्या 19 तारखेदरम्यान जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होता. आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच लेटेस्ट माहितीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.